श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे महान संत असून आपल्या भक्तांना अनेक सोप्या मार्गाने आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवला आहे. त्यात एक प्रभावी व उत्तम मार्ग म्हणजे जप. जप म्हणजे नामस्मरण, देवाच्या नावाचा सातत्याने उच्चार करणे होय. आणि जप करताना वापरली जाणारी माळ म्हणजे जपमाळ होय. जपमाळेच्या माध्यमातून मन एकाग्र होतं आणि साधक आत्मिक शांतता अनुभवते. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर स्वामी भक्तांनो, जपमाळ करताना जपमाळ कशी असावी? तर जपासाठी सर्वसाधारणतः एकशे आठ मण्याची माळ वापरली जाते आणि ही माळ रुद्राक्ष, तुलसी किंवा चंदनाची असू शकते. श्री स्वामी समर्थांच्या भक्तासाठी तुलसी किंवा रुद्राक्षाची माळ शुभ मानली जाते. माळीतील प्रत्येक मणी म्हणजे एक मंत्राचा, एक नामाचा उच्चार. तर मित्रांनो, स्वामी समर्थांची जप करताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी? तर जप करताना शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असावे. जप करण्याआधी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालून शांत जागी बसावे आणि जप रोज एकाच ठिकाणी करावा. ती जागा स्वच्छ व पवित्र ठेवावी. तर मित्रांनो, माळ स्पर्श करताना उजवा हात वापरावा आणि तोही मधल्या व अनामिक बोटाच्या मदतीने. तर्जनी बोट मण्यांना लागू नये, कारण ती बोट अहंकाराचं प्रतीक मानली जाते. गुरुमणी म्हणजेच माळेतील मोठा मणी ओलांडू नये आणि एक माळ पूर्ण झाली की ती गुरुमणी न ओलांडता माळ परत फिरवावी. तर स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांचा जप कसा करावा? तर श्री स्वामी समर्थांचा जप करताना तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. हा जप एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ किंवा जास्त वेळा भक्तिभावाने करावा. काही भक्त अकरा माळ, काही एकवीस तर काही एकशे आठ माळी जप दररोज करतात. मात्र संख्यांपेक्षा श्रद्धा आणि सातत्य महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, जप करताना मनस्थिती कशी असावी? तर जप करताना मन शांत, एकाग्र व निष्कलंक असावे आणि मनात कोणतीही द्वेष भावना किंवा व्यत्ययकारी विचार नसावेत. म्हणून स्वामीनामात गुंतून जावे, जसं की स्वतः स्वामीशी संवाद साधत आहोत असे भाव असावे. आणि डोळे बंद करून मनात श्री स्वामी समर्थांचा प्रत्यक्ष दर्शन घडतोय असा भाव ठेवावा. तर मित्रांनो, स्वामींचा जप करताना नियमितता का महत्त्वाची आहे? तर जप म्हणजे साधना, ती एकदा करून थांबायची गोष्ट नाही. रोज ठराविक वेळेला, विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे चार ते पाच किंवा संध्याकाळी शांत मनाने जप करावा. तर मित्रांनो, सातत्याने केलेल्या जपामुळेच त्याचा फळ मिळतो. तर स्वामी भक्तांनो, जप झाल्यानंतर काय करावे? तर जपानंतर थोडा वेळ डोळे बंद करून माळ हृदयाजवळ धरून श्री स्वामी समर्थ या नावाचा स्मरणपूर्वक उच्चार करावा. नंतर स्वामी कृपा करो तू म्हणत नम्रतापूर्वक प्रार्थना करावी. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा जप हे केवळ शब्द उच्चारण नाही, तर तो एक भावनिक संवाद आहे. श्रद्धा, भक्ती आणि नम्रता या त्रिसूत्रीवर आधारित हा मार्ग आहे. जप हे साधनेचे अत्यंत प्रभावी साधन असून स्वामींच्या कृपेने आपले जीवन बदलवण्याची ताकद यात आहे. सातत्याने, नम्रतेने आणि प्रेमपूर्वक जप केल्यास श्री स्वामी समर्थ नक्कीच कृपा करतात. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.